नव्या कोरोनाचा धोका निर्माण झाला असला तरी सातारा जिल्ह्यातील कोरोनाची साथ बऱ्यापैकी नियंत्रणात. आज नवीन बाधित रुग्णांचा आकडा तुलनेने बराच खाली आला. ब्रिटनमध्ये नवा कोरोना विषाणू धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे सावध होऊन अनेक देशांनी ब्रिटनची विमानसेवा थांबवली आहे. भारतानेही तसा निर्णय घेतला आहे. या विषाणूचा तूर्त कोणताही धोका भारतात नसला तरी खबरदारी म्हणून पावले टाकण्यात येत आहेत. महाराष्ट्रात महापालिका क्षेत्रात रात्रीची संचारबंदी लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी घेतला आहे. एकीकडे नव्या कोरोनाने सगळ्यांच्याच पोटात भीतीचा गोळा उठला असताना सातारा जिल्ह्यातील कोरोना साथीची आजची आकडेवारी दिलासा देणारी आहे. सोमवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 114 नागरिकांना घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात 228 जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील 54 नमुन्यांपैकी 6 नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील 57 नमुन्यांपैकी 3 नमुने बाधित, खाजगी लॅब 43 नमुन्यांपैकी 4 नमुने बाधित, अँटीजन टेस्ट 215 नमुन्यांपैकी 29 नमुने बाधित असे सर्व मिळून 369 नमुन्यांपैकी 42 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत 2,75,850 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 54,200 बाधित आढळले आहेत, तर 51,119 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1793 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 1288 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सोमवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 42 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.